महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला उत्तुंग असे यश मिळाल्याबद्दल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मतदारांचे मानले आभार. तुमचे आभार मानित तितके थोडेच आहे. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, Sangli.
महाराष्ट्राच्या जनतेपुढे आम्ही नतमस्तक आहोत, नतमस्तक आहोत. याच्यापेक्षा जास्त आज या ठिकाणी काही बोलताच येत नाही. अक्षरशः साष्टांग दंडवत महाराष्ट्राच्या जनतेला, ज्या महाराष्ट्राच्या जनतेने हे प्रेम दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं की जो काही एक विषारी प्रचार सातत्याने झाला, त्या प्रचाराला महाराष्ट्राच्या जनतेने आपल्या कृतीतून उत्तर दिलेलं आहे. आणि म्हणून अशा जनतेचा मी आभार मानतो, ज्यांनी ही एकी दाखवली आहे त्यांचा मी आभार मानतो. आणि मी सांगितलं होतं की आम्ही आधुनिक अभिमन्यू आहोत, आम्ही चक्रव्यूह तोडून दाखवू. तो चक्रव्यूह तुटलेला आहे आणि महाराष्ट्र मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.